नमस्कार मंडळी, तर पाठीमागचा व्हिडिओ तुम्ही पाहिलात यात्रेच्या पहिल्या दिवसाचा. ही सजावट वगैरे तुम्हाला दाखवली होती पुरणपोळ्याच्या नैवेद्याची किंवा जे काही रीतिरिवाज आहेत, परंपरा आहेत, कशा प्रकारे देवांना बोलावलं जातं आणि कशी सुरुवात होते, तो पहिला दिवस तुम्ही पाहिला. हा आहे दुसरा दिवस. सकाळी देवाला जाण्यासाठी आम्ही इथं रेडी झालेलो आहे आणि नंतर गुलालात पूर्ण भरलं जातं. अगोदर थोडे फोटो काढून घ्यावे म्हणून इथं आमचं फोटो काढून घेणं चाललं आहे. हातात गुलाल वगैरे घेऊन आम्ही तयार आहोत आता मंदिरात जाण्यासाठी किंवा गुलाल खोबऱ्याचा कार्यक्रम असतो सकाळी तिकडं जाण्यासाठी. ह्या दोघी पण गुलाल घेऊन तयार आहेत आणि जाता जाता फोटो मेरी खीच करत ह्यासुद्धा आपली फोटोची हौस पूर्ण करून घेत आहेत. तर आता आमच्या घराच्याच पाठीमागच्या बाजूला काठी पालखी वगैरे नाचवण्याचा कार्यक्रम असतो, त्याच्यामुळे लांब कुठे जायचं नाही. घराच्या मागेच ही भात शेती आहे, आता पिकं नसतात, त्याच्यामुळे ह्या मोकळ्या शेतामध्ये हा सगळा कार्यक्रम चालू असतो. आजूबाजूच्या वाड्या वस्त्यातली, गावातली लोकं, जे देव आपण आपल्या यात्रेसाठी बोलवलेले असतात त्या चार गावातील लोकं ह्या यात्रेसाठी येतात आणि इथं जल्लोषाचं वातावरण असतं. वाजत गाजत ह्या देवांना असं काठ्या पालख्या नाचवल्या जातात आणि सगळेजण गुलाल टाकून देवाचं दर्शन घेतात, पालखीचं दर्शन घेतात. प्रेमाने सगळ्यांना गुलालाने पूर्ण भरवलं जातं, केस, चेहरा पूर्ण. असा असतो सकाळचा गुलाल खोबऱ्याचा कार्यक्रम. सकाळची नऊची वेळ आहे आणि नऊ ते दहा असं एक तासभर इथंच या मोकळ्या शेतात हा सगळा कार्यक्रम असतो. आणि माहेरवासनी असतील किंवा कोणी येणारे जाणारे नातेवाईक, पाहुणे, गावातील सगळी मंडळी इथंच येऊन पालखीमध्ये गुलाल टाकून दर्शन घेत असतात. एक ते दीड तास म्हणजे दहा साडेदहापर्यंत हा कार्यक्रम इथं चालू असतो. आणि मुंबईवरून किंवा कुठूनही कामावर असणारी लोकं सुट्ट्या काढून येतात आणि मस्त हे काठ्या पालख्या नाचवण्याचा एन्जॉय करतात, पूर्ण आनंद घेतात. त्याच्यानंतर पूर्ण मंदिराला वळसा घालून आता ह्या पालख्या मंदिराच्या समोरच्या मैदानात येतात. इथं आल्यानंतर ज्यांचे काही नवस असतील, जे कोणी मनातल्या काही इच्छा बोलल्या असतील आणि पूर्ण झाल्या असतील, तर इथं पालखीमध्ये मग नारळ टाकणं असेल किंवा काही ठराविक रक्कम टाकणं असेल, जे कोणी काही बोललं असेल आपल्या इच्छापूर्तीसाठी आणि इच्छा पूर्ण झाल्यानंतर ते जे काही बोललेलं नवस असेल ते पूर्ण करण्यासाठी इथं या पालख्या मंदिराच्या बाहेरच्या म पटांगणात ठेवलेल्या असतात. तिथं ते येऊन ज्यांचे नवस असतील ते तिथं पूर्ण केले जातात किंवा कोणाचे लहान बाळ असतील तर त्यांना तिथं पालखीत आणून देवाच्या पायावरती घातलं जातं. हा सगळा कार्यक्रम इथं बारापर्यंत चालू असतो आणि आम्ही पूर्ण गुलालानं रंगलेलो आहे, कारण जे ओळखीचे येतात ते फक्त टिकली न लावता पूर्ण चेहरा गुलालाने भरवून टाकतात. प्रचंड गर्दी असते.
पाहू शकता इथं लोक ज्यांचं काही नवस वगैरे असेल ते पालखीत नारळ किंवा काही रक्कम टाकून किंवा कोणाचं काही जे मनातील इच्छा असतील त्या पूर्ण करण्यासाठी इथं गर्दी झालेली असते.
लोक किती आहेत तर.
हा मंदिराच्या बाहेरचा परिसर. त्याच्यानंतर काठी पालखी नाचवण्याचा इथं कार्य कार्यक्रम पुन्हा चालू होतो आणि प्रत्येकाला संधी मिळते. तर मी सुद्धा दरवर्षी पाच मिनटं का होईना या संधीचा लाभ घेत असते. तीन पालख्या असतात, कुठलीही पालखी किंवा तिन्ही पालख्या तुम्हाला थोड्या थोड्या वेळासाठी नाचवता येतात. त्याच्यानंतर आता आलो आहे आम्ही घरी, कारण आता बारा साडेबारा वाजलेत. पाहुणे जेवायला येतात दुपारी दोनपर्यंत. तर तोपर्यंत आईने चपाती भात वगैरे आतल्या गॅसवरती किचनमध्ये चालू आहे, बहीण मावशी आणि इकडं नॉनव्हेजचा कार्यक्रम माझ्याकडे आहे. तर दोन्ही चुलीवरती चिकन आणि मटण असा हा बेत इथं माझ्याकडे दिलेला आहे.
कापलंय का नाही त्याला? कापलंय का नाही?
आणि मला गुलाल धुवायला फ्रेश व्हायलाही वेळ मिळाला नाही, कारण पाहुणे येतील आणि स्वयंपाक रेडी पाहिजे. त्याच्यामुळं पहिल्यांदा इथं हे सगळं सोपस्कार पार करणार नॉनव्हेजचे आणि त्याच्यानंतर मग मी फ्रेश होणार. हे शिजेल, आई लक्ष देईल तोपर्यंत परत एकदा यात्रेत जाऊन फेरफटका मारायचा, कारण शुभ्राला बहिणीच्या मुलीला काही बँगल्स किंवा बेल्ट जे त्यांच्या काही डिमांड होत्या, सकाळी त्यांनी बघितलं होतं काय काय जत्रेत आलं आहे ते त्यांना घ्यायचं होतं.
बस का?
तर हे इकडं करून आम्ही यात्रेतून जाऊन त्यांची खरेदी करून आलो. तर इकडं हे आता रेडी होते जेवण आपलं, पाहुणे यायला सुरुवात झाली. बाहेर हॉलमध्ये जेवणाला तिकडं सुरुवात झालेली आहे. पाहुण्यांचं जेवण झाल्यानंतर मग आमची घरची पंगत पडेल. मुलांचंही जेवण झालेलं आहे. आणि चुलीवरचा हा एक वेगळा स्वाद आज घ्यायला मिळणार आहे. तिकडे तमाशा चालू आहे, तुम्हाला बॅकग्राऊंडला आवाज येत असेल. आणि इथं यांना दोन मैत्रिणी भेटलेत, यांच्या गप्पा टप्पा चालू आहेत. तर असा होता आमचा यात्रेचा दोन दिवसाचा कार्यक्रम. गोडाची यात्रा, नॉनव्हेजची जत्रा आणि गोड सांगता झाली. तिकडं कुस्त्या संपलेल्या आहेत, तमाशा संपलेला आहे. आणि आता ज्या गावातून देव आपल्या यात्रेसाठी आणले जातात, बोलवले जातात, तर आता त्यांना परत पाठवण्याची किंवा त्यांना निरोप देण्याची वेळ आलेली आहे. तर इथं त्यांचा काय जो मानपान असतो, चोळी नारळ वगैरे जे ते ते सगळ्यांना देऊन आता त्या त्या गावच्या ग्रामस्थांकडे त्यांची पालखी सोपवली जाते. आणि पुढच्या वर्षी पुन्हा सेम प्रोसेसने पुढच्या वर्षीच्या यात्रेला परत त्याच मानाने त्यांना बोलवलं जातं. तर असा पार पडला हा दोन दिवसाचा कार्यक्रम. छान मजा आली, खूप मैत्रिणी भेटल्या, नातेवाईक भेटले आणि गोड झाला सगळा कार्यक्रम.